शेतकरी मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगाम आता येत्या काही दिवसामध्ये तिथं सुरू होणार आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि रब्बी हंगामामध्ये आपण वेगवेगळ्या पिकाची लागवड करतो, ज्याच्यामध्ये आपण मुख्यतः म्हणजे हरभरा, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण कांदा, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण जे तिसरं पीक निवडतोय तर ते म्हणजे मक्का. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून मक्का या पिकाची अगोदर फक्त खरीप हंगामात लागवड केली जात होती, परंतु आता भरपूर सारे शेतकरी रब्बी हंगामामध्ये सुद्धा जास्तीची मक्का तिथं लागवड करताय आणि एकंदरीत जास्तीत जास्त उत्पन्न घेताना सुद्धा तिथं पाहायला मिळत आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एकंदरीत आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला जी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे तर ती म्हणजे नेमकं आपण रब्बी हंगामामध्ये कोणत्या वाणाची मक्याच्या बियाण्याची तिथं निवड करू शकतो. तसं पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, असं कोणतीच कंपनी नाही ज्या कंपनीनं रब्बी हंगामासाठी सेपरेट मक्का बियाणं तिथं लागवड लागवडीसाठी काढलेले आहेत, परंतु जे खरीप हंगामामध्ये रब जे मक्याचे बियाणं आहेत तर तेच आपण रब्बी हंगामासाठी तिथं निवड करू शकतो. परंतु त्यातली त्यात मी अधिकची माहिती घेऊन म्हणजे शेतकऱ्यांचा अभिप्राय घेऊन जे काही वाणं आहेत, तुम्हाला आठ ते दहा जे वाणं आहेत रब्बी हंगामात मक्का लागवड करण्यासाठी तुम्ही निवडू शकता, तर त्या वाणांची अतिशय थोडक्यात माहिती फक्त चार ते पाच मिनिटात इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही वाणाची तिथं लागवड करू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, याच वर्षी एक पाटील बायोटेक कंपनीचं आपल्याला नवीन मक्याचं बियाणं आलेलं पाहायला मिळतंय, तर ते म्हणजे बाजीराव या नावाचं एक बियाणं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे बियाणं आहे तर रब्बी व खरीप हंगामासाठी उपयोग उपयुक्त आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. नारंगी रंगाचे दाणे असल्याचं जे वाण आहे शेतकरी मित्रांनो, सरासरी ज्या एका कणसाला सोळा ओळी असल्याचं आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, कालावधीचा लागवडीपासून काढणीचा कालावधीचा जर विचार केला तर एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाच्या आसपास एकशे वीस दिवसापर्यंत हे जे काही वाण आहे तर ते पूर्णपणे आपल्याला काढणीला आलेलं पाहायला मिळणार आहे. जी शिफारस आहे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र आणि आपल्याला मध्य प्रदेश यांसारख्या राज्यामध्ये आपण या वाहनाची तिथं लागवड करू शकतो. खूप चांगला वाण आहे शेतकरी मित्रांनो. या वर्षी जर तुमच्या तिकडे हे वाण भेटलं, नवीन आलेलं आहे, एक अर्धा एकर क्षेत्रावरती अवश्य या वाहनाची तिथं लागवड करण्यासाठी तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे, भरपूर साऱ्या रब्बी हंगामात लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी या वाणाला तिथं पसंती दिलेली आपल्याला पाहायला मिळत आहे, तर ते म्हणजे आपल्याला ॲडव्हान्टा सीड्स कंपनीचं सातशे सत्तावन्न. शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्टा सीड्स ही मक्का बियाण्यामध्ये अग्रगण्य कंपनी आहे, टॉपची कंपनी सध्याच्या काळात गेल्या चार वर्षामध्ये आपल्याला झालेली तिथं पाहायला मिळते. त्याच्या अगोदर आपल्याला पायनर सीड्स टॉपला होती मक्याच्या सीड्समध्ये, परंतु आता सध्याच्या काळामध्ये ॲडव्हान्टा सीड्सचे जे काही मक्का बियाणं आहेत तर ते आपल्याला सध्याच्या काळात जास्तीचं उत्पन्न देताना तिथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, सातशे सत्तावन्न हे जे वाण आहे तर ते लांब आणि मजबूत कणीस असल्याचं पाहायला मिळत आहे. शंभर दाण्यांचे वजन आपल्याला इतर दाण्यांच्या तुलनेत तिथं जास्त असल्याचं पाहायला मिळत आहे. बागायती जी जमीन आहे तर त्याच्यासाठी आपल्याला याची लागवड करणं गरजेचं आहे. पाण्याखालची आता रब्बी म्हणजे मक्का जर म्हटलं तर आपल्याला बागायती जमिनीमध्ये त्याच्यासोबतच मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये आपल्याला याची लागवड करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त पाण्याची गरज सुद्धा आपल्याला ह्या पिकाला तिथं भासल्याची पाहायला मिळणार आहे. याच्या काढणीचा जो कालावधी आहे लागवडीपासून एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसापर्यंत आपल्याला पूर्णपणे जो काही कालावधी आहे तर तो तिथं लागलेला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशसाठी ही बियाणं तिथं शिफारस केली. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्टा सीड्स कंपनीचंच जे आपल्याला पुढचं बियाणं आहे तर ते सातशे एकोणसाठ या नावाचं बियाणं पाहायला मिळतंय. मित्रांनो, याच्या कालावधीचा एकंदरीत जर विचार केला तर एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाच्या आसपास याचा पूर्णपणे कालावधी आहे. मध्यम जमिनीसाठी हे वाण योग्य आहे. जे सातशे सत्तावन्न होतं तर ते भारी जमिनीसाठी होतं. तर तुम्ही शंभर दाण्याचे वजन आपल्याला सुद्धा याचं सुद्धा जास्त पाहायला मिळतं. एक समान आकाराचे जे कणस आहेत, एकसारखी कणस आपल्याला याचे पाहायला मिळणार आहे. कालावधी तर तुम्हाला सांगितलं, शिफारस महाराष्ट्र, मध्य प्रदेश यांसारख्या राज्यामध्ये तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सिजंटा कंपनीचं आपल्याला एन के अडुसष्ट झिरो दोन या नावाचं जे बियाणं आहे तर खूप जबरदस्त आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या तीन चार वर्षापासून हे जे वाण आहे खूप ट्रेंडिंगला चालत आहे. आपल्या महाराष्ट्रातले भरपूर सारे शेतकरी या वाणाची तिथं लागवड करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ते शेतकरी मित्रांनो, कालावधीचा विचार केला एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाच्या आसपास याचा पूर्ण कालावधी आहे. आपण याचे जास्तीचं उत्पन्न घेऊ शकतो. आकर्षक दाण्याचा रंग आहे, एक समान कणसाचा आकार असणार आहे. शेतकरी मित्रांनो, विस्तीर्ण अनुकूल क्षमता असलेले हे वाण आहे. कालावधी सांगितलं, शिफारस मध्य प्रदेश, महाराष्ट्र, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो कर्नाटक, हरियाणा, बिहार यांसारख्या राज्यामध्ये, पंजाब यांसारख्या राज्यामध्ये आपण या वाणाची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे सिजेंटा कंपनीचंच आपल्याला सत्याहत्तर वीस या नावाचं एक वाण पाहायला मिळतं. याच्यापेक्षा आपल्याला ते हे जे अगोदरचं वाण सांगितलंय अडुसष्ट झिरो दोन, तर या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. मित्रांनो, एकशे दहा ते एकशे वीस दिवसाच्या आसपास सत्याहत्तर वीसचा आपल्याला कालावधी पाहायला मिळतोय. रब्बी व खरीप हंगामासाठी आपल्याला ही व्हरायटी तर रिकमेंडेड केलेली पाहायला मिळते. शिफारस शेतकरी मित्रांनो, राज्याचा जर विचार केला महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश यांसारख्या राज्यामध्ये आपण सत्याहत्तर वीस या वाणाची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याच्यासोबतच विदर्भातल्या काही भागामध्ये, खानदेशामध्ये म्हणजे तुरळक ठिकाणी जी ही जुनी व्हरायटी आहे, जी कावेरी सीड्स कंपनीची के फिफ्टी या नावाची जुनी व्हरायटी आहे, परंतु तुम्ही या वाणाची सुद्धा आपल्या रब्बी हंगामामध्ये तिथं लागवड करू शकता. एकशे दहा एकशे वीस दिवसाच्या आसपास टोटल कालावधी आहे. खरीप व रब्बी हंगामात तुम्ही या वाणाची लागवड करू शकता. विशेष म्हणजे याचे जे आहे तर ते पिवळे रंगाचे दाणे आहेत शेतकरी मित्रांनो. याच्या अगोदरचे जे व्हरायटी पाहिलं तर त्यांच्यावर नारंगी रंगाचे थोडे दाणे होते. एक समान आकार असणार आहे कणसाचा. कालावधी शिफारस मध्य प्रदेश व महाराष्ट्र. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मायको सीड्स कंपनीचे आपल्याला एम आर एम चाळीस पासष्ट या नावाचं एक बियाणं आहे. याचा सुद्धा कालावधी थोडा आपल्याला जास्त असल्याचं पाहायला मिळतं. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसापर्यंत टोटल लागवडीपासून काढण्याचा कालावधी आहे. आता होतं काय शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये जे काही वाहनं आहेत तर ते आपल्याला लवकर आलेले पाहायला मिळतात आणि रब्बी हंगामामध्ये जे काही डिसेंबरमध्ये वगैरे जास्त थंडी असल्यामुळं पंधरा ते वीस दिवसापर्यंत तो काही कालावधी आहे तर तो आपल्याला अतिरिक्त रब्बी हंगामामध्ये लागवड केल्यामुळे तिथं लागू शकतो. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. कालावधी शिफारस मध्य महाराष्ट्र व इतर राज्यांसाठी आपण याची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मैको सीड्स कंपनीची अतिशय जबरदस्त व्हरायटी आहे एम आर एम अडोतीस पंचेचाळीस. शेतकरी मित्रांनो, अडोतीस पंचेचाळीस या व्हरायटी सुद्धा तुम्ही विचार करू शकता. खरीप व रब्बी हंगामासाठी चालणारी व्हरायटी आहे, उच्च उत्पन्नास सक्षम आहे, रोग प्रतिकारक शक्ती चांगली आहे शेतकरी मित्रांनो. कालावधी सुद्धा एकशे पन्नास ते एकशे पासष्ट दिवस आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश यांसारख्या राज्यामध्ये शिफारस आहे. शेतकरी बंधूंनो, पायनर सीड्स कंपनीच्या सुद्धा आपल्याला जबरदस्त व्हरायटी तिथं पाहायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये पी पस्तीस चोवीस या नावाची व्हरायटी तुम्ही रब्बी हंगामासाठी विचार करू शकता. एकरी झाडांची संख्या जास्त ठेवता येते शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये, कारण याचा जो विचार केला जे काही पानं आहेत तर ते आपल्याला असे झिगझॅग झिगझॅग पद्धतीनं जे काही मक्याला तिथं पानं लागलेले आपल्याला पाहायला मिळतात, त्याच्यामुळे जास्त दडपा होत नाही आणि एकंदरीत एकरी आपण तीस हजारापर्यंत जे काही झाडांची संख्या आहे तर ती मेंटेन करून पन्नास पंचावन्न क्विंटल पर्यंत एकरी उत्पन्न आपण या वाणाची तिथं घेऊ शकतो. एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाचा कालावधी आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा यांसारख्यामध्ये शिफारस केलेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पायनर सीड्स कंपनीची तेहतीस शहाण्णव अतिशय उत्कृष्ट दर्जाची व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. उच्च उत्पादन घेण्यात ही सक्षम आहे. आकर्षक दाण्याचा रंग आहे. जे काही चाळीस ते बेचाळीस दाणे म्हणजे उभे दाण्यांचा विचार केलेला आहे, तर चाळीस ते बेचाळीस उभे दाण्यांची जी ओळ आहे तर ती आपल्याला तिथं जास्त असल्याचं पाहायला मिळत आहे. विस्तीर्ण विस्तीर्ण अनुकूल क्षमता असणारे वाहन आहे शेतकरी मित्रांनो. कालावधी सांगितलं, शिफारस महाराष्ट्र, बिहार इतर राज्यांमध्ये तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, राशी सीड्स कंपनीचीच आपल्याला जी वाण आहे तर ते म्हणजे चौतीस नव्याण्णव या वाणाची तिथं लागवड करू शकता. एकशे दहा ते एकशे वीस दिवसाचा कालावधी आहे. कायम हिरवेगार राहणारे म्हणजे शेवटपर्यंत हिरवागार हे जे काही वाण आहे तर ते आपल्याला असल्याचं पाहायला मिळणार आहे. आकर्षक नारंगी रंगाची दाणे आहेत शेतकरी मित्रांनो. त्याच्यासोबत उत्तम रोगप्रतिकारक शक्ती आहे. कालावधी सांगितलं, शिफारस मध्य प्रदेश, तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र यांसारख्या राज्यामध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. त्याच्या त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, स्वीट कॉर्न म्हणजे जे काही ओले कणस आहेत, हिरवे कणसच भरपूर सारे तिथं विक्रीसाठी वापरले जातात. तर स्वीट कॉर्न मध्ये आपल्याला सिजंटा कंपनीची अतिशय प्रति प्रसिद्ध व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, तर ती म्हणजे शुगर पंच्याहत्तर. कालावधी आहे पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर दिवस. आठ ते दहा टन प्रति एकरामध्ये तुम्ही म्हणजे ऐंशी ते नव्वद टना टना क्विंटल पर्यंत प्रति एकर याचं ओल्या कणसाचं उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. लांब कणीस आहे शेतकरी मित्रांनो, गोलाकार कणीस असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जे काही दाणे आहेत तर ते पिवळसर असल्यामुळे जी गोडी वगैरे आहे तर ती चांगली असल्याची आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोग प्रतिकारक शक्ती चांगली आहे शेतकरी मित्रांनो. महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यामध्ये तुम्ही या वाणाची तिथं लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिठा मिठास या नावात सुद्धा एक वाण असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर तुम्ही मिठास या वाणाची लागवड करू शकता. उच्च उत्पादन देण्याची क्षमता आहे. आकर्षक सोनेरी गोल्डन गोल्ड कलरचे दाणे आहेत शेतकरी मित्रांनो. त्याच्यासोबतच कालावधी ऐंशी ते नव्वद दिवसाचा आहे. शिफारस मध्य प्रा महाराष्ट्र व इतर राज्यांसाठी आहे. <coughs> त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पिरॅमिड सीड्स कंपनीची आपल्याला स्वीट सोळा या नावाची एक व्हरायटी आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी, <coughs> तर तुम्ही या वाणाची सुद्धा निवड करू शकता. त्याच्यानंतर मधुर या नावाची व्हरायटी आहे, तर तुम्ही मधुर या वाणाचं निवड करू शकता. सत्तर ऐंशी दिवसाचा कालावधी आहे. स्वीटकॉर्न मध्ये येतात शेतकरी मित्रांनो. पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे टोकिटा टेस्टी. शेतकरी मित्रांनो, टोकिटा टेस्टी या नावाच्या व्हरायटी सुद्धा तुम्ही तिथे विचार करू शकता. शेतकरी मित्रांनो, जे काही उत्पन्नासाठी त्याच्यासोबतच हिरव्या चाऱ्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीचे वाणं सांगितले, स्वीटकॉर्न मधले सुद्धा काही वाणं सांगण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला इतर कोणती व्हरायटी चांगली वाटते, तुमच्या अनुभवानुसार जे काही बियाणं आहेत तर ते तिथं खरेदी करणं गरजेचं आहे, कारण आपलं आर्थिक गणित आहे, उत्पन्न आहे, तर ते बियाण्यावरतीच चांगल्या प्रकारे अवलंबून असतं. त्याच्यानंतर खत फवारणी व्यवस्थापन, जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हो शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.